Kolhapur शहरात अलीकडे थेट पाईपलाईन आणि धर्मवीर संभाजी महाराज छत्रपती यांच्या स्मारकाच्या लोकार्पण सोहळ्यावरून चांगलेच राजकीय नाट्य घडले. दोन्ही विकास कामावरून राजकीय श्रेयवादाची लढाई झालीच, शिवाय मुत्सुदेगिरीने एकमेकांवर राजकीय गेम करण्याचे डाव सुरू झाले आहेत. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना यांच्यात अंतर्गत चांगलीच जुंपली असल्याचे चित्र आहे. या दोन्ही कार्यक्रमाला मुख्यमंत्री येणार असल्याची चर्चा आहे. मात्र ते येण्याआधीच आमदार सतेज पाटलांनी डाव साधला. केलेल्या विकास कामाचे श्रेय घेण्यासाठी एक प्रकारे धडपड सुरू असल्याचे चित्र kolhapurात आहे. आपण केलेल्या कामाचे श्रेय आपणच घ्यायला हवे हे मान्य आहे, पण अलीकडच्या काळात kolhapurात अनेक विकास कामावरून एकमेकांवर राजकीय गेम सुरू झाले आहेत. आयत्या पिठावर रांगोळ्या ओढणाऱ्यांवर डाव साधत आमदार satej patil यांनी संधी साधली आहे. त्यात महाविकास आघाडीच्या काळात झालेल्या कामांवरून सध्याच्या घडीला या तिन्ही पक्षातील लोकप्रतिनिधींची अंतर्गत श्रेयवादासाठी लढत असल्याचे चित्र आहे.